पाकिस्ताननं भारतीय लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न आज भारतीय लष्करानं पुन्हा एकदा मोडून काढलाय. भारतानं केलेल्या कारवाईत लाहोरमधला पाकिस्तानचा हवाई प्रणालीही उद्ध्वस्त झाली आहे. पाकिस्तान भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न करेल तर त्याला प्रत्येक वेळी चोख प्रत्युत्तर दिलं जाईल असं भारतानं पुन्हा एकदा दाखवून दिलं. सीमेवरचा वाढता तणाव आणि भारताची आज सकाळची कारवाई याबद्दल बोलण्यासाठी आज सेवानिवृत्त कर्नल मयुरेश बाळ दूरदृश्य प्रणालीद्वारे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, पाकिस्तानकडून भारतीय लष्करी तळांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी काल हल्ल्याचा झालेला प्रयत्न भारतानं उधळून लावला. पाकिस्तानची ही कारवाई पूर्वनियोजित होती का?
येस, ही कारवाई जी आहे ती पूर्णपणे आपल्याला असं म्हणता येईल की ही पूर्वनियोजित होती. तुम्ही जर भारताचं प्रत्युत्तर बघितलं की पहलगावच्या अतिरेकी हल्ल्यांच्या बदल्यात आपण त्यांच्या एक्झॅक्टली टेररिस्ट कॅम्प्सवर आणि दहशतवाद्यांना सपोर्ट करणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण प्रहार केले, बरोबर?
हम्म. बरोबर.
त्यामुळं पाकिस्तानचं त्यांच्याकडे जगाला दाखवायला काही ऑप्शन नाही उरले, कारण आपण जशाच तसे उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं हे अजून पुढे वाढवण्यासाठी त्यांनी आपल्या सैनिकी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
त्यामुळे हे एक प्रकारे युद्धाचं स्तर वाढवण्याचं हा एक प्रकार आहे असं मला वाटतं.
हम्म.
त्यामुळेच त्यांनी आपल्या सैनिकी ठाण्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर. सर, तुम्ही आता एक जो उल्लेख केला जशास तसं, तर भारताच्या या प्रपोर्शनेट रिस्पॉन्स या नीतीचा लष्करी दृष्टीनं अर्थ काय आणि अशा प्रत्युत्तराचं नेमकं गांभीर्य काय, खास करून आता पाकिस्तानच्या दृष्टीनं पाहता?
ओके, जशास तसं या प्रकाराचा अर्थ म्हणजे काय होतो की आपल्या सैनिकां आर्म फोर्सेसकडे या पूर्ण पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर किंवा या सगळ्या एरियामध्ये जे दहशतवादी ठाणे आहेत तिथं त्यांचं प्रशिक्षण केलं जातं, ट्रेनिंग केलं जातं आणि जिथून ते पुढे लॉन्च भारतामध्ये केले जातात ते काश्मीरच्या तिथलं जंगल क्रॉस करून.
बरोबर.
या सगळ्या लोकेशनची आपल्याकडे माहिती असते. वेगवेगळ्या ज्या गुप्तचर एजन्सीज असतात, एकदम राष्ट्रीय तळावरनं पार लोकल पोलीस यांच्याकडे ज्या बातम्या असतात, आपले जे नागरिक असतात आपल्या साईडचे त्यांच्याकडे पण ही माहिती असते. त्यामुळं ही सगळी माहिती एकत्र करून कोलॅक्ट करून त्याचा एक मोठा डाटाबेस असतो आपल्याकडे आणि हे वेळोवेळी आपण आपल्या आपल्याला जी इन्फॉर्मेशन मिळते ह्याच्यावरनं ते आपण कोरॉबरेट करत असतो. आणि प्लस सॅटेलाइट्स किंवा अशा ज्या गोष्टी आहेत त्यांची पण आपल्याला बरीच मदत होत असते. जेव्हा तुम्ही प्रत्युत्तर जेव्हा म्हणता तेव्हा कुठल्याही प्रकारचं एस्कलेशन क्रॉस न करता आपण त्याला चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जेव्हा भारत असं म्हणतो की आम्ही तुम्ही ज्या प्रकारे आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न कराल, आम्ही त्या प्रकारे तुम्हाला त्याचं चोख उत्तर देऊ, याचा अर्थ हा होतो.
हं, हं. बरोबर. लाहोरजवळ.